जुना झालेला सॉक्स टाकून देण्याऐवजी अशा पद्धतीने एकदा वापरून बघा, तुमच्या घरामध्ये अजिबात पसारा होणार नाही, उलट तुमचं घर टापटीप नीटनेटकं ऑर्गनाइज दिसेल. कसं? हाय हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत जुन्या सॉक्सपासून आपण कशा पद्धतीनं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवू शकतो, आपली किचनमधली रोजची कामं सोपी करू शकतो हे शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता माझ्याकडे हे एवढे सॉक्स आहेत जे की सध्या घालण्यासाठी योग्य नाही आहेत. म्हणजे एकतर इलॅस्टिक खराब झालेलं आहे त्याचं, दुसरं म्हणजे एका सॉक्सचा दुसरा जो सॉक्स आहे तो हरवलेला आहे आणि तिसरं म्हणजे एक सॉक्स आहे जो मी भरपूर दिवस वापरलेला आहे आणि त्यामुळं मी आता तो घालण्यासाठी वापरत नाही. तर या पद्धतीनं हे जे सॉक्स आहेत त्याचा मी माझ्या किचनमध्ये किंवा माझ्या घरातल्या कामांसाठी वापर करणार आहे. आता पहिली टिप मी तुमच्यासोबत शेअर करते ते म्हणजे आपले कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी. कपड्यांचा आपल्या घरामध्ये भरपूर पसारा होतो, पण जर या सॉक्सच्या मदतीनं तुम्ही अशा पद्धतीनं ही टिप जर इम्प्लिमेंट केली तर तुमच्या घरामध्ये अजिबात कपड्यांचा पसारा दिसणार नाही. कसा? तर या पद्धतीनं तुम्ही कपडे जे आहेत ना ते व्यवस्थित दोन सॉक्सच्या मदतीनं फोल्ड करून ठेवू शकता. आता इथं मी शर्ट, पॅन्ट आणि बाळाची टोपी हे सगळे कपडे दोन सॉक्सच्या मदतीनं अशा पद्धतीनं फोल्ड करून घेतलेले आहेत आणि सोबतच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याला अशा पद्धतीनं कव्हरअप करून घ्यायचं आहे. आता याच्यामुळे कपडे शोधण्यासाठी होणारी माझी धावपळ जी आहे ती वाचते. दुसरी गोष्ट म्हणजे सगळे कपडे एकाच ठिकाणी मिळतात आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कपडे ठेवण्यासाठी खूप मोठ्या वॉर्डरोबची, कपाटाची सुद्धा गरज नाही. छोट्याशा जागेत सुद्धा भरपूर सगळे कपडे तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. I hope he tip तुम्हाला नक्की आवडली असेल आणि युजफुल सुद्धा ठरेल. तर चला आता पुढची टिप आहे ती म्हणजे आपली ज्वेलरी ऑर्गनाईज करण्यासाठी. प्रत्येकीकडे भरपूर सगळी ज्वेलरी असते, त्याच्यामध्ये ना मोती, कुंदन आणि स्टोन याची सुद्धा भरपूर व्हरायटी असते. आता माझ्याकडे या आहेत भरपूर बांगड्या आणि ही जी क्लिप, आता क्लिप तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी ती खराब झालेली आहे, कलर गेलाय. आता ही ज्वेलरी ठेवण्यासाठी ना आपण मलमलचा कपडा वापरतो किंवा टिश्यू पेपरमध्ये प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवतो, पण त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीनं जुन्या सॉक्सचा वापरसुद्धा तुमची ज्वेलरी, विशेषतः काचेच्या बांगड्या किंवा हेवी वर्कच्या बांगड्या ठेवण्यासाठी करू शकता. आता इथं मी सुद्धा ना कॉटनचा जो सॉक्स आहे जुना तो घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीनं आपल्याला या सगळ्या बांगड्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. सोबतच तुम्ही कानातले ठेवू शकता, क्लिपसुद्धा ठेवू शकता आणि अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्या. तुमच्या काचेचे जरी बांगड्या असतील ना तरी अजिबात खराब होणार नाही. बऱ्याचदा आपल्याला प्रवासामध्ये, लग्नामध्ये वगैरे जायचं असतं आणि त्यावेळी काचेच्या बांगड्या आपल्याला कॅरी करण्यासाठी प्रॉब्लेम होतो, त्यावेळी तुम्ही ही सॉक्सची ट्रिक आहे ती नक्की वापरू शकता. सोबतच तुमची जर नेकलेस वगैरे तुम्हाला ठेवायचे असतील तर अशा पद्धतीनं ते सुद्धा तुम्ही सॉक्सच्या मदतीनं व्यवस्थित ऑर्गनाइज ठेवू शकता. तर चला I hope ही सुद्धा टिप तुम्हाला नक्की आवडली असेल. तिसरी टिप मी तुमच्यासोबत शेअर करते ती म्हणजे आता सध्या पाऊस वगैरे सगळा बंद झालेला आहे आणि ही छत्री ठेवण्यासाठी सुद्धा मी सॉक्सचा वापर करणार आहे. आता ही जी छोटी छत्री असते ती ठेवण्यासाठी जर अशा पद्धतीनं आपण सॉक्स वापरला तर आपल्याला अजिबात न्यूजपेपर किंवा प्लास्टिकच्या कॅरीबॅगची गरज नाहीये आणि या सॉक्समध्ये ना छत्री आपली अतिशय व्यवस्थित आणि सेफ राहते, अजिबात छत्री तुमची खराब होणार नाही पुढ-, पुढच्या पावसाळ्यापर्यंत.
तर तुम्ही बघू शकता ही जी छत्री आहे मी सॉक्सच्या मदतीनं छान पद्धतीनं पॅक करून घेतलेली आहे. ही ठेवण्यासाठी आपल्याला जागासुद्धा कमी लागणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला पुढच्या वर्षी ही छत्री छान पद्धतीनं वापरता येईल. पुढची टिप मी तुमच्यासोबत शेअर करते ते म्हणजे घरामध्ये लहान मुलं असतील ना तर भरपूर पसारा होतो. माझ्याही घरामध्ये सेम कंडिशन आहे आणि कुठलीही वस्तू जागेवर सापडत नाही. त्यासाठी या सॉक्सच्या मदतीनं मी एक छानसा ऑर्गनायझर बनवणार आहे. आता यासाठी मी इथं घेतलेली आहे छोटी प्लास्टिकची भरणी, ही सुद्धा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असते. आता याच भरणीला हा जो सॉक्स आहे ना तो अशा पद्धतीनं छान गुंडाळून मी घेते आणि आपला छान घरातल्या घरात टाकाऊपासून टिकाऊ असा व्यवस्थित दिसणारा आणि अतिशय छान असणारा एक ऑर्गनायझर तयार होईल. आता छान पद्धतीनं तुम्ही बघताय मी सॉक्स जो आहे तो भरणीला गुंडाळून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण आपल्या रा-, रोजच्या ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत तर त्या ठेवू शकतो. हा सॉक्स जो आहे तो काळा कलर घेतलेला आहे त्यामुळे विशेष अट्रॅक्टिव्ह दिसतो. हा जो ऑर्गनायझर आहे तो तुम्ही बघितला तर अशी अतिशय छान पद्धतीनं दिसतो आणि सगळ्या वस्तू एकाच जागेवर मिळतात. सोबतच सॉक्सचा सुद्धा खूप छान पद्धतीनं मी वापर केलेला आहे. छान असा माझा हा ऑर्गनायझर तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही हा सॉक्स फेकून देण्याऐवजी छान पद्धतीनं तुम्ही घरामध्ये तुमच्या अशा पद्धतीचे वेगवेगळे ऑर्गनायझर बनवून ठेवू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये अजिबात पसारा दिसणार नाही. आता हाच ऑर्गनायझर जो आहे ना तो मी माझ्या किचनमध्ये सुद्धा वापरते, कारण माझ्याकडे जे हेवी चमचे आहेत किंवा फोर्क आहेत ते ठेवण्यासाठी मी हा ऑर्गनायझरसुद्धा वापरू शकते. या पद्धतीनं तुम्ही किचनमध्ये सुद्धा वेगवेगळे ऑर्गनायझर तयार करून वापरू शकता. तर I hope तुम्हाला ही सुद्धा टिप आवडली असेल. आता पुढची टिप खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे या ज्या सुऱ्या वगैरे आहेत किंवा ज्या धारदार वस्तू आहेत ते ठेवण्यासाठी. आता माझ्याकडे सुद्धा लहान मुलं आहेत त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला सेफली आणि व्यवस्थित ठेवाव्या लागतात. सोबतच त्याची धार खराब होऊ नये याची सुद्धा काळजी घ्यावी लागते. जर आपण अशाच उघड्या ठेवल्या तर याची धारसुद्धा खराब होते. तर त्यासाठी न लागणाऱ्या सुरी असतील किंवा चाकू असेल तर या सगळ्या मी अशा पद्धतीनं एक कॉटनचा सॉक्स घेते आणि त्याच्यामध्ये गुंडाळून व्यवस्थित लहान मुलांच्या हाताला न येतील अशा ठिकाणी ठेवते, ज्याच्यामुळं काय होतं आपल्या सुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात खराब होत नाही, त्यांना गंज किंवा तांबरा लागत नाहीत, सोबतच त्याची धारसुद्धा खराब होत नाही. तर ही सुद्धा टीप नक्की तुम्हाला युजफुल ठरेल. तुम्ही तुम्ही सुद्धा या पद्धतीनं तुमच्या घरातल्या ज्या धारदार वस्तू असतील ना तर अशा पद्धतीनं लहान मुलांपासून सांभाळून ठेवण्यासाठी या सॉक्सचा वापर नक्की करू शकता. तर चला आता पुढची टिप मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे आपल्या काचेच्या ज्या वस्तू असतात ना तर ते ठेवण्यासाठी सुद्धा आपण अशा पद्धतीनं सॉक्सचा वापर करू शकतो. आता माझ्याकडे इथं एक आहे ग्लास आणि दुसरा आहे बल्ब. आपण बल्ब जे आहेत ना ते घरामध्ये एक्स्ट्रा आणूनच ठेवतो, पण ते सुद्धा आपल्याला सांभाळून ठेवावे लागतात, विशेषतः काचेच्या सगळ्याच वस्तू. त्या ठेवण्यासाठी सॉक्स हा अतिशय सेफ मार्ग आहे. आता इथं अशा पद्धतीनं हा जो सॉक्स आहे ना तर हा सॉक्स तुम्ही काचेचे ग्लास असतील किंवा काचेचे तुमचे कप वगैरे असतील ते ठेवण्यासाठी वापरू शकता. आता अशा पद्धतीनं तुम्ही काचेच्या वस्तू आहेत या व्यवस्थितपणे गुंडाळून त्या व्यवस्थित ठेवू शकता, जेणेकरून जेव्हा तुम्हाला लागतील तेव्हा तुम्ही परत त्याचा वापर करू शकता. अजिबात त्या खराब होणार नाहीत, फुटणार नाहीत किंवा तुटणार सुद्धा नाहीत.
सोबतच तुम्ही अशा पद्धतीनं काचेच्या किंवा प्लास्टिकच्या ग्लासपासून एक छानसा ऑर्गनायझरसुद्धा बनवू शकता. आता मी माझ्याकडे इथे एक दुसरा प्लास्टिकचा ग्लास आहे, त्याला हा सॉक्स घातलेला आहे आणि छान पद्धतीनं हा जो एक पेन ऑर्गनायझर मी तयार करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या लहान मुलांच्याकडे भरपूर सगळे असे पेन असतात, इकडे तिकडे पडण्याच्या ऐवजी काचेच्या ग्लासाऐवजी प्लास्टिकच्या ग्लासमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं सॉक्स गुंडाळून ठेवलात तर छान तुमचा घरच्या घरी एक पेन स्टँड तयार होईल आणि अजिबात तुमचे पेन किंवा ब्रश लहान मुलांना शोधण्यासाठी इकडे तिकडे धावाधावसुद्धा करणार करावी लागणार नाही. सोबतच तुमच्या घरातला पसारासुद्धा कमी होईल आणि टाकाऊपासून टिकाऊ एक छानसा ऑर्गनायझर तुम्ही तयार कराल. आता पुढची टीप आहे ती म्हणजे आपले हे जे एक्स्ट्राचे बल्ब असतात ते ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं सॉक्सचा वापर करू शकते. आता मी ना अशा पद्धतीनं हा सॉक्स जो आहे तो या पद्धतीनं बल्बला गुंडाळून ठेवते किंवा आता इथं मी गाठ मारलेली आहे, दुसऱ्या पद्धतीमध्ये ना तुम्ही गाठऐवजी अशा पद्धतीनं जो सॉक्स आहे तो व्यवस्थित वरती कवर करून घ्यायचा आहे आणि एक छोटासा रबर बँड असेल ना त्या रबर बँडनं छान वरच्या साईडला असा फोल्ड करून घ्यायचा, जेणेकरून जो बल्ब आहे तो व्यवस्थित पॅक होईल आणि खालच्या साईडने सुद्धा जो आपला बल्ब आहे त्याला डबल प्रोटेक्शन मिळेल. बल्ब जो आहे तो तुम्ही कुठेही ठेवला तरी अजिबात फुटणार नाही, तुटणार नाही. सेफली तुम्ही तो बल्ब जो आहे तो घरामध्ये ठेवू शकता. तर चला अशा पद्धतीनं काचेच्या वस्तू ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही या सॉक्सचा वापर करू शकता. आता पुढची टीप ही प्रत्येक गृहिणीसाठी खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण दिवसभर आपल्याला भरपूर सगळी घरातली कामं असतात, स्वच्छतेची कामं असतात आणि ती करताना आपल्या हातांना भरपूर दुखापत होते. कधी कधी तर आपले हात खूप खराब होतात, विशेषतः थंडीमध्ये तर आपल्या हातांना खूप जास्त प्रमाणात ॲलर्जीसुद्धा होते. तर अशा वेळी या सॉक्सचा वापर तुम्ही नक्की करू शकता. आता अशा पद्धतीनं ना मी डायरेक्ट हातामध्ये सॉक्स घालण्याच्या ऐवजी आपल्याला छानशी अशी एक प्लास्टिकची कॅरीबॅग घ्यायची आहे, ती आपल्या हातामध्ये अशा पद्धतीनं घालून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला हा जो लेडीजचा जो सॉक्स असतो ना तो याच्यामध्ये भरपूर जास्त फायदेशीर ठरेल, कारण याच्यामध्ये ना आपल्या अंगठ्याला एक वेगळा सपोर्ट छान मिळतो. तर हा जो सॉक्स आहे तो छान मी हातामध्ये घातलेला आहे. बांगडीच्या मदतीनं मी इथं सॉक्स जो आहे तो व्यवस्थित फिट करून घेते, जेणेकरून काम करताना आपलं सॉक्स अजिबात हलणार नाही. आता छान पद्धतीनं हा सॉक्स घालून ना तुम्ही कितीही घरातली स्वच्छतेची कामं असतील, म्हणजे किचनमधली कामं असतील, टाईल्स वगैरे घासायचे असतील, किचन साफसफाई करायची असतील, कानाकोपऱ्यातली साफसफाई करायची असेल, तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अजिबात तुमची नखं खराब होणार नाहीत किंवा स्किनसुद्धा खराब होणार नाहीत. सोबतच ना आपल्या घरातल्या ज्या स्लायडिंगच्या विंडो असतात ना त्याच्यामध्ये भरपूर सगळी घाण जमा होते आणि ही जर आपण हाताने, बोटांच्या मदतीने किंवा ब्रशने साफ करायचं म्हटलं ना तरी वेळ लागतो. तर त्याऐवजी ना तुम्ही अशा पद्धतीनं सॉक्सच्या मदतीनं जर ती साफसफाई केली तर ती पटकन होईल आणि विशेष म्हणजे आपल्या हाताला कुठलाही त्रास होणार नाही. आता इथं मी थोडंसं माझं झाडांचं जे काम आहे ते सुद्धा करून घेते. आता इथं ना असंच मी हातानं जर काम करायला गेले ना तर हे गवत वगैरे जे आहे ते माझ्या हाताला लागेल किंवा हा गवती चहा आहे जो पटकन आपल्या हाताला कापतो. तर त्यासाठी सेफली काम करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही सॉक्सचा वापर करू शकता, जेणेकरून आपल्याला जर ग्लव्ज घ्यायला गेलं तर त्याचे पैसे आपले भरपूर सगळे वाचतील आणि आपल्या घरातल्या सॉक्सपासून किंवा प्लास्टिकच्या पिशवीपासून आपण आपली कामं जे आहेत ती एकही रुपया खर्च न करता व्यवस्थितपणे करू शकतो.
छान पद्धतीनं सगळी आपण कामं या ट्रिकने करू शकतो. आणि तुम्ही बघू शकता कितीही जरी तुम्ही काम केलं ना तरी तुमचा हात अजिबात खराब होणार नाही. आणि अशा पद्धतीनं आतमध्ये प्लास्टिकची कॅरीबॅग घातल्यामुळं तुम्ही पाण्यातली सुद्धा जरी कामं केली तरी तुमच्या हाताला अजिबात त्रास होणार नाही. तर I hope he trip तुम्हाला नक्की उपयोगी पडेल आणि विशेषतः थंडीमध्ये भांडी घासण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, पाण्यातली सगळी कामं करण्यासाठी तुम्ही या सॉक्सचा वापर नक्की करा. तर चला, हा सॉक्स ठेवण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं सगळे सॉक्स आहेत ते एकत्र गुंडाळून ठे एकाच सॉक्समध्ये ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळी जुने सॉक्स शोधायची गरजसुद्धा पडणार नाही. तर चला, अशा पद्धतीने हे सॉक्स मी आता स्टोअर करून ठेवते. आज चला आजचा व्हिडिओसुद्धा मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much. Bye bye.